बरं, येते मी. हा, ठेवते मग.
काय अश्विनी, कुठे जायचा प्लॅन आहे?
अहो, मम्मीचा फोन होता.
बर, काय म्हणलं मग सासूबाई?
अहो, मम्मी म्हणे की ये भेटायला, कधीची आली नाही.
हा, आत्ता तर जाऊन आली ना तू, अजून 8 दिवस नाही झाले.
अहो, तेव्हा मावशी आली होती म्हणून गेले होते तिला भेटायले. आता ताई आलेली आहे म्हणून मम्मी बोलवती.
असं तर मग रोजच पाहुणे येतील, मग का तू तिकडच राहती?
ते काही असो, मला जायचंय बरं बाई.
नको जाऊ अश्विनी, घरचं पांगतं सगळं.
ते चालतच राहील, मला जाऊ दे बरं बाई लगे.
बर बा, जाय मग. तू का काही ऐकणार आहे? आता तू चाललीस तर मला तर काही घरी करमणार नाही. येतो मस्त फिरून. आज शेगावला जातो, उद्या अजिंठा, परवा शिर्डी वॉटर पार्क. मस्त मजाच मजा. मस्त घूमने जाएंगे, मजा करेंगे.
हं? मग तर मी बी येते.
नाही नाही, तू नाही येऊ शकत.
काहून?
तू माहेरात आहे ना, तिथून तू कशी येऊ शकशील? माहेरात गेलं की माहेरातच राहावं लागतं.
असं थोडीच आहे, मी येऊ शकते.
अश्विनी, तुझी ताई येले, तू ताईला भेट, मम्मीला भेट, मी येतो जरा मस्त फिरून.
ते काही नाही, मला बी यायचंय बरं बाई.
अहो, पण तू माहेराला चालली ना.
मायरा जाणं कॅन्सल, आपण मस्त फिरायला जाऊ.
बरं, सांग मग त्याले की येत नाही म्हणून.
लगेच. हॅलो मम्मी, आता काही येणं जमत नाही, येईन कधीतरी, बोलते नंतर. करू मग बॅग पॅक?
हा, कर मग.
पण मग जाणं कुठे आहे?
शेतात.
आ?
कामाचं जीवार, माहेरी जायचं म्हणलं की नुसतं कारण पाहिजेत. चालले, चहा करून आण पटकन.
Bye bye, tata, good bye, गया.